नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. काही जण थंबनेल पाहून आले असेल, काही जण नोटिफिकेशन आले असेल, तर सर्वांसाठीच एक आनंदाची बातमी आहे. आणि मी पहिल्यापासूनच सांगत आले तुम्हाला, अगदी पहिल्या व्हिडिओपासूनच सांगत आहे की अभ्यास करा, कारण भरती ही कधी ना कधी होणार आहे. माझं वाक्य पहिल्यापासून होतं, त्याचा तुम्हाला आता नक्कीच फायदा होईल. ही अपडेट जर ऐकली असेल तुम्ही तर, किंवा तुम्हाला ज्यांना अगोदर मिळाली असेल पण ज्यांना कोणाला माहित नाही त्यांच्यासाठी मी सांगते. आजचं जे अधिवेशन झालं सात जुलैचं, तर त्या अधिवेशनात आपल्या पदभरतीबद्दल बोललं गेलं की येणाऱ्या म्हणजे आपले देवेंद्र भाऊ फडणवीस आहेत, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, त्यांनी असं सांगितलं, असं स्टेटमेंट केलं की येणाऱ्या दीडशे दिवसामध्ये संपूर्ण भरतीचा, पदभरतीचा आलेख पूर्ण केला जाईल किंवा आकृतीबंध पूर्ण केला जाईल. म्हणजे दीडशे दिवसात भरती प्रक्रियेचा जो आकृतीबंध असतो, म्हणजे जागा किती रिक्त आहेत किंवा कोणत्या डिपार्टमेंटमध्ये किती जागा आहेत, हे पूर्ण त्यांना पाठवावं लागते गृह विभागाला. सरकारला त्यावेळेस पाठवलं जाईल, आपले डिपार्टमेंट पाठवतील, त्यानंतर समोरून चालून मेगा भरती सुरू होईल. तर त्यांनी आपल्याला प्रॉमिस केले आहे आणि अधिवेशनात बोललेले आहेत की येणाऱ्या दीडशे दिवसात पूर्ण संपूर्ण पदभरतीचा कार्यक्रम हा घेतला जाईल. म्हणजे दीडशे दिवस मध्ये किती झाले, मी तुम्हाला आधी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता दीडशे दिवस म्हणजे किती, तर एक साधारण चार ते पाच महिन्याच्या कालावधीत संपूर्ण भरती प्रक्रिया ही राबवली जाईल. म्हणजे पूर्णच डिपार्टमेंटमध्ये भरती होणार आहे. कारण दोन हजार पंचवीस पासून जी saralseva आहे ती एमपीएससी घेणार आहे. त्याच्यामुळे म्हणजे काही मुलांचं कसं सध्या सरळ सेवेचं आहे तर सिलॅबस चेंज होऊ शकते का एमपीएससी नंतर, तर तर त्या बाबतीतचे प्रॉब्लेम असतात की इथून आतापर्यंत चार वर्षांना चार वर्षापर्यंत अभ्यास केलेला असतो, हा एक सिलॅबस वेगळा असतो आणि अचानक एक वळण येतं, त्यावेळेस सिलॅबस चेंज होतो, तर त्याचा तोटा होतो काही मुलांना, काहींना फायदा होतो. तर या क्षेत्रावर म्हणजे एमपीएससी भरती घेण्या अगोदर एक खूप मोठी भरती ही सरळ सेवेची आयबीपीएस किंवा टीसीएस पॅटर्न नुसार टीसीएस कंपन्या ज्या आहेत त्या घेतल्या जातील, त्यांना दिल्या जातील. त्यामुळे सर्वांनी अभ्यास करा. मी अजूनही जीवतोडीनं सांगते आहे, भरती कधी येणार हे विचारण्यापेक्षा मॅडम अभ्यासात आम्ही काय करू किंवा काय अपडेट पाहिजे आम्हाला, अभ्यासातले अपडेट द्या, अशा कमेंट्स मला आल्या तर मला खूप आनंद होईल. कारण भरती ही दोनशे टक्के आता येणार आहे. जसं अधिवेशनात बोललं गेलं, जसं पोलीस भरतीविषयी बोललं गेलं, म्हणजे पोलिसांविषयी जे कर्मचारी आहेत त्यांच्याविषयी जे बोलले गेले, त्यांचे कामाचा लोड वगैरे आहे तर भरती करायला पाहिजे, हे स्टेटमेंट बोललं गेलं. तसंच आपल्या वन खात्याबद्दलही बोललं गेलं की की बाबा आपल्या खात्यात सुद्धा रोबोट काम नाही करू शकत, आपल्या खात्याला माणूसच पाहिजे. तर माणसांनी येण्यासाठी त्यासाठी पदभरती करणं खूप जरुरी आहे. तर ही भरती ही शंभर टक्के येईल. पण मग असं होईल की जे पहिल्यापासून अभ्यास करत आहे, ज्यांना काहीच घेणं देणं नाहीये की मला अभ्यास करायला कमी वेळ पडत आहे असं ज्यांना वाटत आहे, ते मुलं अभ्यास करत आहेत आणि येणाऱ्या भरतीत तेच मुलं फाईट देतील आणि तेच मुलं तुम्हाला क्वालिफाईड झालेले दिसतील. आणि मग तुम्ही जे अभ्यास आता करत नाही, जे सध्या विचारत आहे मॅडम भरती कधी येईल, किंवा ज्यांचं लक्ष तिकडे लागून आहे ते असं म्हणतील की मॅडम आमचं एक मार्काने राहिलं, आमचं दोन मार्काने राहिलं, आम्ही अभ्यास केला तर आमच्याच बाबतीत असं का झालं, आमचं नशीब असं, किंवा आमचा लक नाही लागलं, लक कुठं कमी पडलं.
तर ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला राहतात मित्रांनो, आणि तुमचा अभ्यास करण्यात किती सातत्यता आहे ही गोष्ट एका बाजूला राहते. मी नेहमीच सांगत आले की अभ्यास करा, अभ्यासात सातत्य राहू द्या, ग्राउंड करा, ग्राउंडमध्ये सातत्य राहू द्या. आणि पेसा विभागात सुद्धा पदभरती होणार आहे, पेसामध्ये सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाईल. म्हणजे जे आदिवासी आहेत किंवा पेसा विभागातील जी गावं आहेत त्या गावात सुद्धा भरती राबवली जाणार आहे. म्हणजे स्पेशल भरती नसताना अशीच जशी आता एकत्रित भरती झाली त्याप्रमाणेच भरती असणार आहे. त्यामुळे फक्त एकच सांगत आहे की अभ्यास करा. जो पहिल्यापासून अभ्यास करत आहे ना तो मुलगा शंभर टक्के आपल्याला लागलेला दिसणार आहे किंवा तो फाईट देताना दिसणार आहे, चांगल्या मार्काने तो पास होणार आहे. मग तुम्ही काय करणार? मग अशा बाबतीत असं व्हायला नको की मॅडम आम्ही अभ्यास केला पण आम्ही लागलो नाही. मग त्यावेळेस पश्चाताप करण्यापेक्षा आता वेळ आहे ना तुमच्याकडे, तर आता छान अभ्यास करा. आपल्या चॅनलला खूप सारे व्हिडिओ आहेत, कमेंट करण्यापेक्षा एक लिस्ट पहा, जी प्लेलिस्ट व्हिडिओ चॅनलला जा आणि तुम्हाला ज्या संदर्भात प्रॉब्लेम आहेत ते व्हिडिओ पहा. सिलॅबस मी दिलेले आहे. आता बुक लिस्टसाठी मी एक नवीन व्हिडिओ बनवते, सरळ सेवेसाठी कोणती बुक लिस्ट वापरायची किंवा कसे कोणते बुक्स आम्ही वापरू, संदर्भ ग्रंथ कोणते वापरायचे, त्या बाबतीत नक्कीच व्हिडिओ बनवेल जसा वेळ मिळते तसा. पण ही अपडेट खूप महत्वाची होती. सर आपल्या देवेंद्र सरांनी एक ट्विटही केलेला आहे. त्यानंतर जे काही आहेत सोशल मीडियावर सध्या त्यांचे सध्या व्हायरल होत आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलं असेल. पण माझंही स्वतःचं कर्तव्य समजतं मला की माझ्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे आणि जे झोपलेत त्यांना जागा करणं हे माझं काम आहे, जे मी केलं आहे असं मला वाटतं. माझं सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की जे अजूनही टंगळ टिंगळ टवाळी चालू आहे किंवा अजूनही त्यांचा टाइमपास करणं चालू आहे, जे सिरियस घेत नाहीये त्यांनी थोडंसं सिरियस व्हा बाळांनो आणि अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासच हा एक तुम्हाला तारू शकतो आणि येणाऱ्या भरतीत तुम्ही नक्कीच क्वालिफाईड व्हावं. माझ्या बरोबर या किंवा मग इतर डिपार्टमेंटमध्ये या. शासन म्हणजे आमचं आपलं सर्व डिपार्टमेंट सरकार तुम्हासारख्या होतकरू मुलांची वाट पाहत आहे. त्यासाठी चांगला प्रामाणिकपणे अभ्यास करा, प्रामाणिकपणे ग्राउंड करा. आत्ता कंटाळा करू नका, कारण आत्ता जर तुम्ही कंटाळा केला तर येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना तुम्ही काहीच नाही तोंड देऊ शकत. म्हणजे तुमचा कंटाळा तुमच्या अंगलट येऊ शकतो असं मला वाटतं. तर सर्वांनी अभ्यास छान करा, ग्राउंड करा. मी पन्नास वेळा हेच सांगत आहे, अभ्यास करा, ग्राउंड करा, कारण माझ्याकडे सांगण्यासारखं दुसरं काहीच नाहीये. एकच गोष्ट आहे अभ्यास, आणि त्याच्याशिवाय काहीच पर्याय नाही. ज्या जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच सातत्य मिळणार नाहीये. सातत्य ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि मी तुमच्यासोबत आहेच. प्रश्नपत्रिकेचं स्वरूपही तुमच्या मला दिलेलं आहे, तर अजूनही दोन तीन व्हिडिओ मी बनवेल, पी वाय क्यूचे व्हिडिओ बनवेल किंवा सराव टेस्टचे व्हिडिओ बनवेल, ते तुम्ही पाहत राहा आणि चॅनलला जोडले राहा. यात तुमचाच फायदा आहे. इतकंच बोलते आणि परत एकदा शेवटचं सांगते, अभ्यास करा, अभ्यास करा आणि अभ्यास करा आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.